नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's किचनमध्ये. सर्वांसाठी नाश्ता खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की सकाळी आपल्याला हेल्दी असं काहीतरी खाता यावं आणि चांगला चवीचाही नाश्ता आपल्याला घेता यावा. परंतु रोज रोजही शिरा, पोहे, उपमा खाऊन कंटाळा आलेला असतो. आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे अतिशय छान चवीचा, खूप कमी तेलामध्ये आणि कोणत्याही प्रकारचा सोडा न वापरता बनवलेला खूप सोपा नाश्ता. तर व्हिडिओ तो काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. येथे घेतलेलं आहे मी पाऊण पातेलं तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल, तुमच्याकडे जो कोणता तांदूळ आहे तो तांदूळ तुम्ही मिक्सरला चांगला बारीक करून घेऊन सुजीच्या चाळणीने चाळून ते पीठही येथे घेऊ शकता. तर येथे मी जवळजवळ पाच ते सहा जणांचा नाश्ता एवढ्या माझ्या प्रमाणामध्ये होणार आहे. या प्रमाणामध्ये मी पाऊण पातेलं पीठ घेतलेलं आहे आणि या पिठामध्ये आता थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे पीठ चांगलं पातळ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकही गाठ राहिली नाही पाहिजे आणि एकदम जर पाणी घातलं तर गाठी फुटायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं करतच पाणी घालून तुम्हाला यातल्या सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हे पीठ पातळ करून घ्यायचं आहे चांगलं. असं केलं तर लवकर गाठी फुटतात तांदळाच्या पिठाच्या आणि असंही याच्या खूप घट्ट गाठी नसतात, त्यामुळं याला पातळ करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. फक्त थोडं थोडं करत पाणी घाला आणि अशा पद्धतीनं अशा कन्सिस्टन्सीचं पीठ आपलं तांदळाचं व्हायला हवं आहे. तर तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि आता याच्यामध्ये मी घातलेला आहे एक मोठ्या साईजचा अतिशय बारीक कट करून कांदा, एक मोठ्या साईजचा बारीक कट करून टोमॅटो, काकडी. तुमच्याकडे गाजर असेल तर तुम्ही गाजरही घालू शकता, सिमला मिरची घालू शकता. ज्या काही तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या सर्व भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मी चवीपुरती हिरवी मिरची आणि भरपूर सगळी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा आपल्याला कन्सिस्टन्सीचं हे पीठ तयार करायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. येथे मी सोडा वापरलेला नाही, विदाऊट सोड्याचा अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आपला तयार होणार आहे. त्यानंतर आपल्याला हे खायचं कशासोबत आहे, तर त्यासाठी अतिशय छोटीशी रेसिपी शेअर केलेली आहे, ती म्हणजे नारळाची चटणी. ओला नारळ घेतलेला आहे एक, खोवून घ्या आणि बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी चवीपुरती मिरची घातलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. काही जणांना खूप जास्त तिखट आवडतं, मी इथे फक्त दोन घातलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट आवडतं अगदी त्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये मिरची घालू शकता. त्यानंतर मी चार चमचे दही घालून घेतलेलं आहे, भरपूर सगळी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ, अगदी थोडीशी साखरही घालून घ्या, आवडत असेल तर कढीपत्ताही घालून घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी घालून आता ही चटणी आपण चांगली बारीक वाटून घेणार आहोत. तयार झालेली आहे आपली ही चटणी. याला वरतून फोडणी वगैरे देण्याची काहीच गरज नाही, अगदी इन्स्टंट चटणी तयार होते खाण्यासाठी आणि खूप छान लागते या नाश्त्यामध्ये ही चटणी, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक नॉनस्टिक पॅन आहे, नॉनस्टिक पॅनवरती तुम्हाला हे बनवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी त्याच्यावर मी तेल घालून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही अर्धा ते एक चमचा तेल घालून तेल सर्व तव्याला लावून घ्या आणि पातळ आपल्याला तांदळाचं पीठ पातळ असं सोडून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही किती छान जाळी आलेली आहे. अगदी इन्स्टंट तुम्ही याला डोसा म्हणू शकता. तांदळाच्या पिठाचा खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. आणि याच्यामध्ये भरपूर सगळ्या भाज्याही तुम्ही घालू शकता, त्यामुळं अतिशय हेल्दी पण आहे. आणि दोन्ही बाजूंनी चांगला भाजून घ्या. तुमच्याकडे असा पसरट नॉनस्टिकचा पॅन नसेल तर तुम्ही अगदी खोलगट पॅन घेतलात तरी चालेल. दुसऱ्या पॅनमध्ये मी हे करून दाखवलेलं आहे तुम्हाला. अगदी थोडंसं तेल लागतं याच्यामध्येही, कमी तेलाचा बिना सोड्याचा नाश्ता तयार होतोय आपला. खूप छानही लागतो, एकदा नक्की ट्राय करा. आणि आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी जर योग्य असेल तर अतिशय छान मिश्रण पातळ झालं, व्यवस्थित त्याला बबल्स येतात आणि जाळीही छान सुटते. आलटून पालटून फक्त भाजून घ्या आणि चटणीसोबत सर्व करा, खूप छान लागतं. आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.